8 मोटारसायकलींसह 2,35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एका आरोपीस जेरबंद केलंय.
शहरातील चोरीला गेलेल्या मालांविषयी गुन्हे शाखेला पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सक्त ताकीद दिली होती. त्याप्रमाणे शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित माने यांचं पथक शहरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून एक बातमी आली की साखरपेठ इथं एक इसम रामा नागा सुरवशे राहणार तुळजापूर हा चोरीची गाडी विकत आहे. लागलीच गुन्हे शाखेच्या पथकानं त्या आरोपीला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी तुळजापूरवरून चोरून आणलेल्या गाड्या काढून दिल्या. या सर्व मुद्देमालाची किंमत 2,35,000 इतकी आहे. या कामगिरीमुळे जेलरोड पोलीस ठाण्यातील 2 गुन्हे, सदर बाजार पोलीस ठाण्याकडील 2 गुन्हे, विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील 1 अशा एकूण 5 गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या पथकाला यश आलं आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा अभय डोंगरे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित माने, पोलीस नाईक मंगेश भुसारे, सचिन होटकर, विनायक बर्डे, दत्ता कोळेकर, प्रवीण मोरे, संजय काकडे, विजय निंबाळकर यांनी बजावली.
साखरपेठेतील अग्निशामक केंद्राजवळ एक इसम चोरीची गाडी घेऊन ती विक्री करण्यासाठी आलेला आहे. तर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बातमीच्या ठिकाणी पोहोचलो असता तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना आम्ही त्याला पाठलाग करून पकडलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्याचं नाव रामा लाला सोनवणे, राहणार तुळजापूर असं सांगितलं. त्याच्या ताब्यामध्ये एक HF deluxe गाडी मिळून आलेली आहे. ती गाडी घेऊन आम्ही गुन्हे शाखेत इथं आलो. गुन्हे शाखेत त्याच्याकडे आणखीन चौकशी केली असता त्याने इतर आणखीन 7 गाड्या आपल्या सोलापूर शहरातून चोरी केल्या असल्याचं सांगितलं. तेव्हा आम्ही सर्वजण पुन्हा तुळजापूर येथे जाऊन पहिल्यांदा ताब्यात मिळाली एक गाडी व इतर 7 गाड्या अशा एकूण 8 गाड्या 2,35,000 किमतीच्या आम्ही जप्त केलेल्या आहेत.